जय आदिवासी मित्रांनो, मा Babu Madhe माझ्या आदिवासी बाबू चॅनलवर तुमचा सर्वांचा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आम्ही आलोय धरणावर मासं धराय. टूप आणले आणि जाळी आणल्या. तर आज आपले बरोबर आहे ना आमचं बारकं चुलता नाना आहे आणि शिवेच्या वाडीचा आपलं काका, काकांबरोबर दुसरे एक दादा. हे बघा इकडं
जय आदिवासी.
<laughs> मासं धरा या म्हणून.
मास धरायला या मास.
<laughs> तर असं आम्ही चौघा जण आज आलो इकडे धरणावर मासं धराय. तर बघू आज किती आपल्याला मासं मिळता. मागच्या वेळेस काकां ते आले नाना त्या, पण मा नव्हतो आलो. मळेच धरलेलं तेव्हा, मळे आणि वामटा धरलेली. तर आज बघू किती मिळता. तर चला मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि माझ्या चॅनलवर नवीन होय तर चॅनल सबस्क्राईब करा. जय आदिवासी, जय जोहार.
आणि ते आता काय झालं माहिती आहे का, दगडाला हे घाण आहे ना ते सगळे मारून हातात नाही नाही.
आपण लगेच गेलो.
तरी काल टाकले परत तो पडून उडवायचा गांडोळा गण त्यात ठेवलं रे. त्या दिवशी त्या बारकाले बारका दोघं जण होते रे, त्यांना डायरेक्ट दोन वाजता डायरेक्ट <laughs> मला बरं आहे बा. ते पण नाही का ते इंटी काठी काडी बिडी नव्हती लावत बरं, त्याची डायरेक्ट गळ टाकून मग कसं काय टकीत काय रे.
नाही, राहू दे.
मित्रांनो बघा, जाळा हे इथून टकवलाय, इथून ते काका तिकडे गेला, कारण इकडूनच मळे मासं लागता सांग. मग बघू किती मळे गुत्ता, गुतल्यानंतर मग तुम्हाला दाखवीनच. आणि चिलापीची पिल्ला बघा मोकारा हे ह्यारा हे इथं न्या मळे आहे बरं का, मळे आहे. आणि चिलापीची पिल्ला पण हे काही दिसत्या नाही हेरा. तर आता जाळी टाकून आपण बसू आणि जाळी टाकून नंतर गळाना बघू. हेरा इथे चिलापीची पिल्ला बरीचा ह्या हेरा हेरा पळाली.
कुणी घेऊन या कोण जाळ तिथून का ते पुरवलं दोन.
दोन.
मित्रांनो हेरा कावडा मोठा मळ्या गुतलाय जाळ्याला. हेरा तीन चार बोटा, तीन बोटा होणे बा असं मळे लागता.
हे काय तुमच्याकडे ना
मायाक नका द्यायचा, पळण पळण पळण. हा शिंगटे काय मित्रांनो, जाळा आता एकदा चेक करायचा काम चाललाय काकाचा, तिकडून आला चेक करत. आणि आता अजून हे इकडं राहिलंय, इकडं अजून एक जाळ आहे, तेवढा चेक करायचा आहे. बघू आता तेवढं चेक करून आल्यावर मग दाखवीत तुम्हाला कवडं मासं धरला.
केवढं मळे तेव्हा मळ्या मळ्याच्या आधी एक शिंगट्या होता अडकलेला, शिंगट्या काढला, आता मळ्या. हा ना, घाण पाणी शेवा.
पुढच्या वेळेस एक पातेलच घेऊन ये.
रस्सा कराय
रस्ता दोन पिशव्या आणल्यात आता.
इथं साफ करून घ्या. मित्रांनो बघा हे आवड त्या बघ
एक गेला. फाटलंय का काय?
नाही. मित्रांनो बघा, एकदा जाळा चेक केला काकाना, तर हे आवड मळे आवड मळे आणि दोन चार लोळ्या काही शिंगट्या त्याच्यात आणि एक वांबाट आहे यारा, हे आवडा मिळालाय आपल्याला. तर कमीत कमी हे दोन अडीच किलो होय. तर आता हे आपण आता साफ करणार आहे आणि नंतर परत एकदा जाळा चेक करू, त्याच्यानंतर परत मग एकदा तुम्हाला दाखवीन केवढं मासं लागला. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा मित्रांनो. बघा एकदम ताजं ताजं मळ्या आणि एकदम टपुऱ्या असं मळे आहे ना, मग पहिल्यांदाच बघितला.
हा हे बघा ना, हे हे रा हे रा हे मळे तीन तीन बोठावानी, चार चार बोठावानी हे मळे आणि सगळं अंड्यावरचा. हे रा हे मळे आता मळे. तर चला मित्रांनो, साफ करून घ्या, लय उडत आहे. नंतर मग परत तुम्हाला दाखवीन.
होय टाकू जाईल.
त्याच्यात लय अंडे आहेत, फोडायला तुम्ही फोडा.
नाही फोडा ना डायरेक्ट.
पुढं नुसतं मानाच्या खाली जराशी.
नाही, अंडे जास्त.
मनात खाल्ली जागा का ते केलं तर लगेच निघता जात थोडी.
अजून दोन टाकले बघा.
मित्रांनो आता मास साफ कराय आम्ही झटलोय बघा.
हा फोडला का मोठा?
नाही.
तुम्ही टाकलेला
हम्म.
फोडायचं पण राहायचं
ते खराब होईल.
केच्यामुळं फसायचं काम.
खराब नाही होती. कसं साफ कसं कसं साफ केलं तरी अंडे जात्यात.
हम्म.
आताच काय जास्त पिळायचं नाही.
हम्म कुठला राहिला हा?
हम्म.
वांबट
दोन चार.
वांबाट एक गोष्ट नाही या गाठीवरती ठेवा असा.
मित्रांनो बघा, मासा आपलं झाला साफ करून. या या वांबाट आहे. हम्म. याला साफ करून झाला. आता आपण ठेवू पिशीत आणि परत आता जाळा काढाय गेला किंवा चेक करायला जातील मामा ते, तेव्हा मग मग परत दाखवीन तुम्हाला. तर बघा केवढं भारी दिसता मास. आणि आज संध्याकाळी मास खायला या आमच्याकडं, मळे खायला या, नुसतं अंड्यावरच मळ्या.
पण मग याला ना.
हे कुठपर्यंत आहे जाळ? जाळ आहे मग ते बाकीचं इथंच काढलं असतं.
मित्रांनो बघा आता जाळी काढल्या, परत हे आवडं मासं गुतला, हे पण दोन अडीच किलो आहे. तर आता हे पण साफ करून घ्याव आणि आपण निघू घरी.
अजून काढायचं
मळे.
मित्रांनो बघा हे आवडं मळ पकडला आणि इथंच साफ करून घेतला, जेणेकरून घरी गेला का एकदा धुवायचं आणि लगेच कालवणच करायचं. एकदम टपुर टपुरा मळे आणि कोड्यास कोड्यास करून नंतर आणि दोन वामटा मिळाल्या ह्याला.
कोट्यास करायचं कोड्यास.
ह्या वामटा दोन.
आणि सगळं मळे अंड्यावरचा, कमीत कमी पाच सहा किलोचे आसपास होय ना, पाच सहा किलो होय, पाच सहा किलो मासा. तर आता आम्ही निघणार आहे घरी. तर चला मित्रांनो, आणि मासं खायला या आमच्या गा.